Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
वैजापूर तालुक्यातील लासूरगाव इथं जिल्हाधिकारी यांच्या आदेशानं 100% मतदान करण्यासाठी महिलांना रॅलीच्या माध्यमातून आपला मतदानाचा अधिकार विविध उखाणे, म्हणी, भारूड यामधनं जनजागृती करण्यात आली आहे. यावेळी रॅलीला महिलांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं गावामध्ये 100% मतदान करण्यासाठी जनजागृती अभियान आणि भव्य अशा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी गावातील शाळेतील शिक्षक वृंद, आरोग्य अधिकारी, आशा सेविका, बचत गटातील महिला आदींचा समावेश होता. या ठिकाणी गावातनं भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं आणि या रॅलीमध्ये 100% मतदान करण्यासाठी मतदानावर आधारित भारूड, उखाणे असे विविध कार्यक्रम घेऊन महिलांना 100% मतदान करण्यासाठी आवाहन करण्यात आलं. यावेळी या रॅलीमध्ये गावातील महिलांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या जनजागृती रॅली गावामध्ये काढण्यात आली. यावेळी मंडळाधिकारी रीता पुरी, अश्विनी जाधव, डॉक्टर सुनीता दौंड, आशाराणी हुमे आदींची उपस्थिती होती.
लासूरगावमधील सर्व महिलांना येत्या सार्वत्रिक निवडणुकीत 100% मतदान करण्यासाठी आम्ही गावातील सर्व शिक्षिका आणि सर्व सरकारी कर्मचारी वृंदाने आवाहन करून आज गावामध्ये भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि त्यामध्ये सर्वांनी खूप उत्स्फूर्त प्रतिसाद देखील दिलेला आहे.
सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने आज लासूरगावमध्ये माननीय जिल्हाधिकारी श्री स्वामीजी सर यांच्या अध्यक्षतेखाली व यांच्या अनुषंगाने जे आपलं पूर्ण लासूरगावचं प्रशासन हे सज्ज झालेलं आहे आणि या अनुषंगाने सर्वांना सांगण्यात येते व गावातील सर्व महिलांना प्रोत्साहन केलं जाईल की त्यांनी पूर्ण 100% मतदान करावं, यासाठी ही शाळेतील रॅली निघालेली आहे. शाळेतील सर्व शिक्षकवृंद, त्याचबरोबर बचत गटातील सर्व महिला अध्यक्ष, सरचिटणीस, त्यांचे सर्व सभासद, त्याचबरोबर प्रशासकीय आपल्या लासूरगावमध्ये जेवढ्या महिला कर्मचारी आहेत, आरोग्य सेविका आहे, आशा वर्कर आहे, त्याचबरोबर अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पोस्ट ऑफिसमधल्या महिला कर्मचारी जास्तीत जास्त लोकसंख्येने या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहे.
गावाजवळून वाहते नदी, नाव तिचे शिवना, शिवना तिरी मंदिर, मंदिरात मूर्ती, आई दाक्षायणीची कीर्ती सर्वदूर पसरली. भक्तिभावाने आईचे गुण मी गाईन, संतोषरावांच्या बुलेटवर बसून मतदानाला मी जाईन.
प्रतिनिधी रमेश नेटके, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, NTV news Marathi.